शुभविवाह या मालिकेच्या अठरा फेब्रुवारीच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आकाशचा आपल्याला भडका पाहायला मिळणार आहे आणि या वेळेला भूमी नाही तर आकाशच्या समोर असं काही सत्य आलंय की आता हाताला धरून घराबाहेर काढण्याची वेळ आलेली. त्यानंतर आकाशने नक्की काय केलंय आणि असं घराला बाहेर काढण्यासाठी अशी काय घटना घडले सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे रागिणी डॉक्टरांकडून भूमीला नक्की काय झालंय किंवा भूमीच्या आजाराचं कारण काय हे जाणून घेण्यासाठी ॲक्टिंग करत असते आणि सांगत असते, मला तर कळत नाहीये की तिला धुपाची ॲलर्जी होण्याचं खरंच काही कारण नाहीये डॉक्टर, मग अशा प्रकारे तिला त्रास का झाला असेल, काही वेगळं आहे का, काही कॉम्प्लिकेशन्स आहेत का, तुम्ही जर का मला या सगळ्याबद्दल बोललात ना तर मी तिची काळजी घेईन. त्याच वेळेला फ्लॅशबॅकमध्ये जात डॉक्टरांना काही गोष्टी आठवतात तेव्हा डॉक्टरांनी भूमीला सांगितलेलं असतं की भूमी मॅडम हे बघा, या सगळ्यामध्ये ना देवाच्या कृपेने आज तुम्ही वाचलेले आहात, पण प्रत्येक वेळेला ही अशी गोष्ट घडेल असं नाही. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही आकाश महाजन यांच्यासोबत बोलून घ्या, तुमच्या मिस्टरांना सगळं सांगा, कारण जोपर्यंत ते तुमच्यासोबत त्यांना कळली ना गोष्ट तर ते तुमच्यासोबत हक्काने पाठीशी उभे राहतील आणि मग या सगळ्यामध्ये तुम्हाला बळ येईल. यावरती भूमी सांगते, ऐका ना डॉक्टर, प्लीज तुम्ही असं काही करू नका, आकाशला या सगळ्याबद्दल प्लीज काही सांगू नका, कारण तुम्ही जर का आकाशला हे सगळं सांगितलं तर तो पॅनिक होईल आणि तुम्ही माझी काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये आता म्हणजे माझी आणि माझ्या बाळाची काळजी घ्यायला सक्षम आहे किंवा मी माझ्या बाळाची चांगल्या प्रकारे काळजी घेईन, तुम्ही खरंच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका प्लीज डॉक्टर, आणि तुम्ही मला प्रॉमिस करा की तुम्ही आकाशला काहीही सांगणार नाही. असं म्हणत आता मात्र भूमी या सगळ्यामध्ये डॉक्टरांना कन्व्हिन्स करत असते की काहीही झालं तरी आकाशला काही सांगू नका, प्लीज मला प्रॉमिस करा. असं म्हणत मग मात्र भूमीने त्यांच्याकडून प्रॉमिस घेतल्यावरती डॉक्टरांचा पूर्णपणे नाईलाज होतो आणि आता सुद्धा भूमीचंच प्रॉमिस डॉक्टर आठवत रागिणीला सांगायला लागतात, हे बघा असं काहीही नाहीये, म्हणजे त्यांना फक्त धुला धुळाचीच ॲलर्जी झाली होती, तुम्ही उगाचच जास्त विचार करू नका. यावरती रागिणी म्हणते, पण कसं शक्य आहे हे, म्हणजे जर तिला धुराचीच ॲलर्जी होती धुपाची तर ती रोज धूप लावते, मला नाही वाटत की तिला धुपाची ॲलर्जी होती म्हणून. यावरती डॉक्टर आता म्हणतात, ठीक आहे तुम्ही काळजी करू नका, असं काळजी करण्यासारखं काही नाहीये, मी त्यांना सगळं समजावून सांगितलंय, त्या स्वतःची काळजी घे. असं म्हणत डॉक्टरनी रागिणीला फाट्यावरती मारलेलं असतं आणि रागिणीला फाट्यावरती मारत डॉक्टर आता या सगळ्यामध्ये काहीही बोलण्यासाठी किंवा काहीही हे करण्यासाठी नकार देतात. हे सगळं ज्या वेळेला चालू असतं त्यावेळेला मग आता रागिणी विचार करते, काय डॉक्टर लपवतायत, असं भूमीने नक्की काय केलंय, डॉक्टरांनी माझ्यापासून हे सत्य का लपवलं, काहीच गोष्टी कळत नाहीयेत असं म्हणत मात्र आता इकडे रागिणी विचार करायला लागते की नाही हे सत्य मला शोधून काढलंच पाहिजे.
तोपर्यंत मग आता इकडे आजी ज्या वेळेला इकडे आता भूमीला घेऊन येते आणि भूमी आज तू म्हणजे घरामध्ये प्रवेश करते आहेस खूप मोठ्या संकटातून वाचल्यामुळे, त्यामुळे आज तुझा गृहप्रवेश तर झालाच पाहिजे, यापुढे आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस असं म्हणत ती आता भूमीला आरती करण्यासाठी बाहेर थांबवते. पण तोपर्यंत आरती राहिली बाजूला. इकडे सगळ्यामध्ये आता काटे पेरून ठेवलेले असतात रस्त्यामध्ये आणि त्यामुळे मग मात्र आता नक्की काय हे प्रकार आहे हे पाहण्यासाठी सगळेजण पाहतात. त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, हे काटे मी ठेवलेत, ज्याप्रमाणे माझ्या आयुष्यातून अभिजित गेलाय आणि माझं आयुष्य जसं काटेरी झालंय ना तसंच आता या सगळ्यामध्ये या भूमीचं सुद्धा आयुष्य मी काटेरीच करणार आहे असं म्हटल्यावरती आता आकाश चिडतो आणि काय विकृती आहे ही, काय वेडेपणा आहे हा सगळा आणि काय चाललंय हे असं म्हणत आकाश चांगलाच पेटून उठतो. त्यावरती पौर्णिमा म्हणते, हो काटेच वेच पेरलेले आहेत, मी काटे हे पेरलेले आहेत, काहीही झालं तरी सुद्धा हे काटे मी काढणारच नाहीये, कारण हिच्या आणि हिच्या बाळाच्या नशिबात फक्त आणि फक्त काटे आहेत. यावरती आकाश चिडतो आणि पौर्णिमा, आत्तापर्यंत तुझ्या बऱ्याच गोष्टींना आम्ही सहन केलंय, यापुढे जर का या प्रकारच्या काहीही गोष्टी घडताना मला दिसल्या ना तर या सगळ्यामध्ये मी तुला हाताला धरून घराबाहेर काढायला कमी नाही करणार, चल आत्ताच्या आत्ता हो इथून चालती असं म्हणत चिडलेला आकाश आता पौर्णिमाला घराबाहेर काढायला निघतो. त्यावेळेला भूमी म्हणते, आकाश नको ना, उगाचच तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ आत्ता तू जर का हे असं रागाच्या भरात करशील तर नंतर वेळ निघून गेल्यावरती तुला आता पश्चाताप होईल आणि त्याचमुळे तू स्वतःला सांभाळ, स्वतःला सावर असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, पण बघितलंस ना किती नीचपणाचा कळस आहे हा हिचा, म्हणजे किती नीचपणाने ही वागते, हिला साधी त्याची अक्कल तरी आहे का असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, आकाश जाऊ दे ना, तू शांत हो बरं. यावरती आकाश म्हणतो, ही तुला शेवटची वॉर्निंग आहे, काहीही झालं ना तरी यानंतर जर का तू भूमीच्या वाट्याला जाण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा गाठ माझ्याशी आहे. पुन्हा भूमीच्या बाबतीत जर का हे असं काही चुकीचं करण्याचा प्रयत्न पौर्णिमा तू करू नकोस असं म्हणत आकाशने तिला चांगलाच इशारा दिलेला असतो. त्यानंतर आजी आणि आकाश ते काटे बाजूला करतात आणि भूमीला आत घेतलं जातं. भूमीला ज्या वेळेला आत घेतलं जातं त्यावेळेला भूमी आता पौर्णिमाकडे येते आणि पौर्णिमा, हे सगळं तूच केलेलं आहेस ना, म्हणजे तूच त्या धुपाच्या ह्याच्यामध्ये मिरचीचं हे टाकलंस ना, मला सगळं समजलेलं आहे, बोल आत्ता तुझा गुन्हा कबूल कर, कारण आज जे काही तू वागलेस ना पौर्णिमा यापुढे तुला ना मी सोडणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणते, काटे मी ठेवले होते ते काटे मी बोलले की मी काटे ठेवले होते म्हणून, पण पण या सगळ्यामध्ये आता मी कबूल करणारच नाहीये जो गुन्हा मी केलेला नाहीये तो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये आता काहीही झालं ना तरी सुद्धा मी गुन्हा केला नाही म्हणून मी तो कबूल करत नाहीये. नीलांबरी विचार करते, नशीब या पुन्नोला एवढी तरी अक्कल आली की या सगळ्यामध्ये हिने आता आपला गुन्हा कबूल नाही केला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी आत येते. आत आल्यावर ती आता पौर्णिमाला इशारा देते, काहीही झालं ना तरी सुद्धा तुझं जे काही कारस्थान आहे त्यावरती माझी बारीक नजर आहे. आज आकाशने तुला सांगितलेलं आहे की तुला घराबाहेर हकलून देईल, पण मी तुला फक्त सांगणार नाहीये. तर एक गोष्ट लक्षात ठेव, मी हे सगळं करून दाखवेन. मी या सगळ्यामध्ये ना या गोष्टी करून दाखवेन की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला या घराबाहेर काढून दाखवेन. त्यामुळे माझ्या सहनशक्तीचा अंत तू बघू नकोस असं म्हणत भूमीने आता इकडे रागिणीला इशारा दिलेला असतो. इकडे आता पौर्णिमा सुद्धा तिथे उभी असते. त्याच वेळेला आजी सांगायला लागते, थांब भूमी, इतक्या ह्या दुष्टचक्रानंतर तू आत्ता घरामध्ये आलेली आहेस, त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये दृष्ट काढल्याशिवाय मी आता कुठेही जाऊ देणार नाही. आल्या गेल्याची झाल्या गेल्याची दृष्ट निघून जाऊ दे असं म्हणत आजी आता भूमीला सांगायला लागते, तू शांतपणे उभी राहा. आणि ती आता मानसीला सांगते, मानसी एक काम कर बरं, तू न ही दृष्ट पाण्यात टाकू नये, कारण दोन जीवांच्या बाईची ज्या वेळेला आपण दृष्ट काढतो ना तेव्हा ती दृष्ट कधीही जाळायची नसते, त्यामुळे तू दृष्ट ही पाण्यात टाकू नये असं म्हणत आजी आता तिला दृष्ट पाण्यात टाकण्यासाठी पाठवते. तोपर्यंत ती सांगते, आकाश तू भूमीची काळजी घे बरं, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमीला तू आता कोणत्याही प्रकारचा त्रास करून देऊ नको असं म्हणत ती आता आजी आकाशला समजवत असते. आकाश म्हणतो, आजी तू काळजी करू नकोस. इकडे आता रागिणीच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो, मी आल्यापासून बघती आहे की या सगळ्यामध्ये भूमी सतत ती फाईल उराशी कवटाळत आहे, काही झालं तरी सुद्धा ती फाईल सोडायला ती तयार नाहीये, काय असेल त्या फाईलमध्ये असा विचार करत आता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी चक्र चालू असतं. हीच फाईल मिळवण्यासाठी इकडे आता म्हणजे प्रयत्न केले होते पौर्णिमाने. पौर्णिमा ही फाईल मिळवण्यासाठी प्रयत्न करत होती, पण भूमीने तिला ताकास तूर काही लागू दिला नाही आणि या गोष्टीमध्ये आम्ही अडकता अडकता तिथे वाचलो. पण नक्की ह्याच्यात काय आहे हे सत्य मला जाणून घ्यायलाच पाहिजे. जोपर्यंत या फाईलमध्ये काय आहे ते मला समजत नाहीये तोपर्यंत माझा पुढचा प्लॅन यशस्वी होणार नाही असा ती कपटी विचार करत असते. आणि काहीही झालं तरी मला हे सत्य शोधायलाच पाहिजे हा तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. पण त्या फाईलमध्ये काय असेल, भूमी आकाशपासून काय लपवत असेल याची तिला कल्पना नसते. तोपर्यंत इकडे आता नीलांबरी म्हणत असते, काय ग पुन्नो, तुला तुझ्या या सासूवरती विश्वास वाटतोय का?
तुझी ही सासू या सगळ्यामध्ये आता एक तरी गोष्ट नीट करेल असं वाटतंय तुला? कारण तू मला एक गोष्ट सांग, अगं ही अशा पद्धतीने जर का हे अशा चालीने खेळत राहिली तर कधीही आकाश आणि भूमीला वेगळं करणार, कधी ह्यांना धडा शिकवणार? यावरती पौर्णिमा सांगते, मला सुद्धा यांच्यावरती काडी मात्र विश्वास वाटतच नाहीये. म्हणजे बघ ना, यांची बिरबलची खिचडी बनणार कधी, खाणार कधी आणि यांना त्रास देणार कधी, ते काही नाही. मी काही यांच्या भरोशावर नाहीये. तुला वाटत असेल की मी हिच्या भरोशावरती गप्प राहीन तर बिलकुल नाही, मला हिच्या भरोशावरती राहायचंच नाहीये. आता जे काही करायचंय ते माझं माझं मीच करणार आहे. यावरती नीलांबरी म्हणते, तेच तुला मी सांगतेय, या बाईच्या भरोशावरती जर का राहिलीस तर तुला पूर्णपणे असंच अडकून राहायला लागेल. ते काही नाही, तू तुझा तुझा विचार कर आणि या सगळ्यामध्ये काहीतरी तू तुझं तुझं ठरव. यावरती पौर्णिमा म्हणते, हो माझी कारस्थानं मी चालू ठेवणारच आहे, तिला काय करायचं ते करू दे, कारण मला नाही वाटत की या जन्मात तरी ते या भूमीला ती धडा शिकवेल आणि इतके पेशन्स माझ्यामध्ये नाही आहेत. मला आत्ताच्या आत्ता सगळा रिझल्ट पाहिजे, काही झालं तरी सुद्धा मला आत्ताच कळलं पाहिजे की या गोष्टी काय आहेत ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नीलांबरी म्हणते, तू काळजी करू नकोस, तुझ्या या कारस्थानामध्ये मी तुझ्या सोबत आहे. त्यानंतर आकाश भूमीला घेऊन आता रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो भूमीला आता सगळीकडे असलेले पिक्चर दाखवतो. काही ठिकाणी कलरलेस पिक्चर काढलेले असतात, काही ठिकाणी कलरफुल पिक्चर काढलेले असतात. त्यावरती भूमी म्हणते, हे काय म्हणजे आता कलर नसलेला रेनबो? यावरती आकाश म्हणतो, इकडे बघ भूमी. असं म्हणत पूर्ण घरामध्ये आकाश भूमीला फिरवतो. पूर्ण रूममध्ये काही ठिकाणची रंगीबेरंगी चित्र, काही ठिकाणची पांढरी चित्र, ही सगळी चित्र दाखवून झाल्यावरती भूमी म्हणते, आकाश हे काय आहे? यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू ज्या वेळेला माझ्या आयुष्यात नसतेस ना त्यावेळेला माझं आयुष्य हे रंगहीन होतं आणि ज्या वेळेला तू माझ्या आयुष्यामध्ये येतेस ना त्यावेळेला हे सगळं आयुष्य असं काही बहरून जातं ना की मला या सगळ्यामध्ये कळतच नाही की हे सगळं कसं घडलंय ते. आणि त्याचवरती मग मात्र आता इकडे भूमीला तो सांगतो, ज्या वेळेला तू माझ्या आयुष्यात येतेस त्यावेळेला हे सगळं असं रंगांनी भरलेलं असतं आणि हे रंगांनी भरलेलं हे सगळं जग मला हवं हवंसं वाटतं. मला या रंगांनी भरलेल्या जगामध्ये जगायचं आहे आणि आता तुझ्या सोबतच मरायचं आहे. यावरती भूमी सांगते, मरणाच्या गोष्टी तू करू नकोस आकाश, काहीही झालं तरी सुद्धा मी तुझ्यासोबत कायम राहणार आहे आणि तुला या सगळ्यामध्ये कायम साथ देणार आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आकाश आणि भूमी जे त्यांचं अर्धवट चित्र काढलेलं असतं ते चित्र पूर्ण करतात आणि या सगळ्यामध्ये आता बदाम हार्ट शेपचा जो गोल काढलेला असतो, हार्ट शेप काढलेला असतो, तो हार्ट शेप पूर्ण केलेला असतो आणि या सगळ्यामध्ये दोघं जण आता मात्र एन्जॉय करत असतात. भूमी आणि आकाश हे दोघं जण या सगळ्यामध्ये आता एकमेकाचं प्रेम व्यक्त करत असतात, एकमेकांना प्रेम करत असतात आणि आपण दोघं एकमेकांच्या शिवाय राहूच शकत नाही असा आणाभाका सुद्धा घेत असतात. तोपर्यंत इकडे आता रागिणी सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असते. ज्या वेळेला ती आढावा घेते त्यावेळेला आत्तापर्यंत घडलेल्या प्रत्येक घटना ती आता पाहत असते आणि प्रत्येक घटनेमध्ये तिला आता ती फाईल महत्त्वाची वाटत असते. काहीतरी आहे जे डॉक्टर, जे भूमी आकाशपासून लपवतायत. जर का एकदा हे सत्य मला कळलं तर कदाचित या सगळ्यामध्ये आता मी आता अभिजितच्या या सगळ्याचा बदला घेऊ शकते. कारण मागच्या वेळेला सुद्धा आता फाईल ज्या वेळेला पौर्णिमा हे करण्याचा प्रयत्न करत होती त्यावेळेला सुद्धा आता ती फाईल काही हातात लागली नाही. काय करू काय करू जेणेकरून ती फाईल माझ्या हातात लागेल असं तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना तिकडे आता आकाश आणि भूमी येतात. आत्या असं म्हणत आकाश तिचा हात धरतो. त्यावेळेला जेव्हा तो हात धरतो त्यावेळेला रागिणी म्हणते काय झालं आकाश? त्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, आत्या तू आत्ताच्या आत्ता चल बरं. यावरती रागिणी म्हणते कुठे? त्यावरती आकाश सांगायला लागतो तू चल ना मी तुला सांगतो. असं म्हणत आकाश आता रागिणीला तिकडे घेऊन चाललेला असतो आणि मग तितक्यात तिच्या रूममध्ये तिला आता घेऊन आलं जातं. ज्या वेळेला रागिणीच्या रूममध्ये तिला आणलं जातं आकाश म्हणतो आत्या तू आजपासून इथेच थांबायचं आहे, तू कुठेही जायचं नाहीये. त्यावरती रागिणी म्हणते नको आकाश, तू मला उगाचच या सगळ्यामध्ये फोर्स करू नको, मी इथे अजिबात थांबू शकत नाही. यावरती आकाश म्हणतो हे बघ, झाल्या गेल्या गोष्टी आता आपण विसरून जाऊया, पुन्हा पुन्हा त्याच त्याच गोष्टी त्याच त्याच गोष्टी उगाळत बसण्यात काही अर्थ नाहीये. तुला सांगितलं ना की मागचं सगळं आम्ही विसरून गेलेलो आहोत, तू सुद्धा मागचं सगळं विसरून जा आणि या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि आजपासून इथेच राहा. रागिणी म्हणते मी माझी सुद्धा कारणं तुम्हाला सांगितलेली आहेत आणि आता या सगळ्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी रघुच्या खोलीमध्ये का राहते आहे आणि आता या सगळ्यामुळे ही रागिणी परत यायला नको आहे. आणि आता त्यामुळे आकाश म्हणतो हे बघ आत्या, आपलं ठरलंय ना की मागचं सगळं विसरायचं. भूमी सांगते हो आत्या, जर का मागचं सगळं विसरून पुढे जायचं असेल तर त्यासुद्धा गोष्टी आता आपल्याला विसरायला पाहिजेत आणि त्यामुळे आपण आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता पुढे जायला पाहिजे आणि तुम्ही इथे राहा, रघु काकांच्या खोलीत राहून आता मात्र आपण स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणत भूमी आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि आता रागिणी मात्र ऍक्टिंग करत असते. त्यावरती आकाश म्हणतो हो आत्या. रागिणी म्हणते नाही, तुम्ही दोघांचं मन खूप मोठं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला कितीही माफ केलं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमचं काही ऐकू शकत नाहीये, कारण मला माहिती आहे जी चुकी मी केले ती चुकी तुम्ही माफ केली, तुमचं मन मोठं आहे, पण मी आतापर्यंत जी काही कारस्थानं केलेली आहेत त्यामध्ये मला माफी मिळणं अजिबात शक्य नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आकाश सांगायला लागतो हे बघ आत्या, तू या सगळ्याचा विचार करू नकोस, कारण तू आज जे काही आमच्यासाठी केलेस ना, आमच्या बाळाला वाचवलेलं आहेस, ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर आज आमचा बाळ जर काही या जगामध्ये येऊ शकणार आहे तर ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि इथेच राहा. रागिणी लढायला लागते, रडण्याची ॲक्टिंग करायला लागते. रडणं वगैरे तिला काही येत नसतं. रडण्याची ॲक्टिंग करत करत रागिणी म्हणते, नाही बाळांनो, तुम्ही मनाने खूप चांगले आहात, तुम्ही मनाने खूप मोठे आहात, पण तुमचं मन मोठं आहे ते मन मी स्वीकारू शकत नाही, कारण मी मनाने कोती आहे. मी दरवेळेला पैसा, प्रॉपर्टी, हव्यास यासाठी काय काय नाही केलं, तुम्हाला या सगळ्यामध्ये हरवण्यासाठी काय काय नाही केलं. मी हे सगळं केल्यावरती तुमच्यावरती मी एक फक्त हे केलं की भूमीचा बाळाला वाचवलं, तर तुम्ही माझ्यावरती इतके उपकार करू नका, त्या लायकीची मी नाहीये, खरंच मला हे सगळं करू नका. असा ड्रामा आता रागिणी सुरू ठेवते. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या तुला मी सांगितले ना, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही तुला एकटं सोडणार नाहीये आणि रघु काकांच्या खोलीत तर बिलकुल नाही, तू बिलकुल काही चिंता करू नकोस, आता तू इथेच राहा. असं म्हणत आकाश हट्टाला पेटतो. इकडे रागिणीला समजवत असतो. रागिणी आता नाटक करायला लागते, ती नाही नाही म्हणत असते, भूमीमध्ये पडते, ती तिला समजवते आणि मूर्खांचा सगळा बाजार चालू असतो. इतक्या वेळा आपल्याला मारणाऱ्या ह्या बाईला हे दोघं जण मनवत असतात की तू आयुष्य आरामात राहा. म्हणजे हे जरी वास्तविक वाटायला कठीण असलं तरी सुद्धा हा सगळा ड्रामा इकडे चालू असतो. फायनली हो नाही करता करता रागिणीचे अश्रू यायला लागतात. रागिणीचे अश्रू आल्यावरती मग आता आकाश म्हणतो, आत्या तू रडू नकोस, का रडतीयस तू, आता सगळं नीट होत चाललंय ना, तू उगाचच रडू नको असं म्हणत तो आता तिला रडण्याचं थांबवायला लागतो. त्यावरती आत्या सांगायला लागते, अरे मी माझ्या कर्मावरती रडते, मी किती मूर्खपणा केला त्याच्यावरती रडते, काय काय नाही कारस्थानं केली त्याच्यावरती रडते, मला या सगळ्यामध्ये खरंच खूप वाईट वाटते तुमच्या दोघांचं, तुम्हाला दोघांना इतकं हे सगळं करून सुद्धा तुम्ही मला. यावरती भूमी म्हणते, आत्या तुम्ही शांत व्हा बरं, तुम्ही इथे बसून राहा बरं, काहीही काळजी करू नका, आता सगळ्या गोष्टी सुरळीत होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः सावरायचं आहे. रागिणी म्हणते, मला सावरताना तुम्ही दोघं जण जे पाठीशी आहात ना त्यामुळे मला कसली चिंता नाही असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये नाटक करत असते. आकाशला भूमी सांगते, आकाश मी मानसीकडे जाते आणि मानसीला हे जे काही सगळं सामान आहे ना आत्यांचं ते त्या खोलीतून या खोलीत आणायला सांगते. आकाश म्हणतो ठीक आहे जा असं म्हटल्यावर ती भूमी निघून जाते. इकडे रागिणीची कटकारस्थानं काही संपत नसतात. तिच्या डोक्यात चालू असतं काहीही झालं तरी मला आकाश भूमीमध्ये जोपर्यंत हा जो विश्वास प्रेम बंध आहे तो जोपर्यंत मी मोडत नाहीये तोपर्यंत मला चैन पडणार नाहीये. या भूमी आणि आकाश या दोघांना या सगळ्यामध्ये वेगळं करणं हेच महत्वाचं आहे. या दोघांनी जोपर्यंत वेगळं होत नाहीये तोपर्यंत मला चैन पडणार नाहीये असं म्हणत चिडलेली रागिणी खूप रागावलेली असते आणि काहीही झालं तरी या दोघांना वेगळं करणाऱ्या त्यांच्यातला जो विश्वास आहे तोच विश्वासाला तडा जायला पाहिजे. भूमी आकाशपासून काहीतरी लपवते हे सत्य मला शोधायला पाहिजे. इकडे आकाश सांगत असतो आपल्या बाळाला, बाळा तुला माहिती आहे का, तुझी आई आणि मी आम्ही दोघं जण एकमेकांपासून कोणतीही गोष्ट लपवत नाही, आम्ही दोघं जण एकमेकांचे बेस्ट फ्रेंड आहोत. असं म्हणत आकाशचा अतूट विश्वास. भूमीला वाईट वाटतं की आपण आकाशपासून खूप मोठं सत्य लपवतोय, पण हे सुद्धा सत्य ती आकाशच्याच भल्यासाठी किंवा त्याला त्रास होऊ नये म्हणून लपवत असते. भूमीच्या प्रेग्नन्सीचं सत्य जाणून घेण्यासाठी इकडे आता पौर्णिमा डॉक्टरांना मेसेज करते भूमीचा मोबाईल चोरून की डॉक्टर माझ्याकडून ते रिपोर्ट हरवलेले आहेत, तुम्ही रिपोर्टची कॉपी द्याल का? डॉक्टर ओके म्हणतात. आता डॉक्टर रिपोर्टची कॉपी पाठवल्यावरती आकाशला ते रिपोर्ट दिसणार का आणि भूमीवरचा विश्वास कमजोर होणार का? येणाऱ्या भागात.